तर आम्ही चाललेलो आहे दूध आणायला. एका शेतात आम्ही रतीब लावलेला आहे. आमचे मित्र सिद्धूभाऊ देशमुख यांच्या शेतात चाललोय. तर चला, रस्ता लय खराब आहे, गाडी गाडा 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 करते जरा जास्त. थोडा बरा आहे, पण आता पुढे बघा रस्ता लय खराब आहे. इथं हाय चांगला. आता ही बघा रस्ता खराब आहे, आतमध्ये घुसलो. मग आता डांबरे मस्त होता. आता ही तरी चांगला केलाय, मुरुम वगैरे सगळा टाकला. नाहीतर इकडे यायचं म्हणलं ना लय बेजारी. पावसाळ्यात तर नादच खुळा, यायलाच नको वाटत होत. खड्डन गचकन पुटपुट पाणी आणि ते लय बेजारी व्हायची. आता मस्त झालं तरी टकाटक झाले, आता काय प्रॉब्लेम नाही. एवढंच की डांबरी नाही, पण मुरुम टाकून एकदम लेवल केले. आम्ही टेंभुर्णीत आल्या आल्या कुठं राहत होतो तुम्हाला दाखवतो बघा. बघा ही गेट बघा. बघा ह्याच्या मागं, बघा ही घर मागं गेलं बघा, या घरी आम्ही राहत होतो. टेंभुर्णीत आल्या आल्या 2-3 महिने ह्या घरी होतो. हे घर आहे बघा विलास कुटे यांचं. स्टार्टिंगला आमची इथूनच सुरुवात झाली. लय भ्यायचो मी रात्रीच्याला बाहेर निघताना. तर चला मित्रांनो, आलंय घर आता. तर हे बघा शेततळं किती शेवळ चढलंय आणि द्राक्षाची बाग आहे शुद्धभाऊंची. आणि ही तर हे आहे बंगला शुद्धभाऊंचा. आपण इथे एक सॉन्ग शूट केलं होतं बघा, माझं आणि प्रगतीचं, तुझ्यासाठी जीव झाला वेडा पसा. <laughs> प्रगती ह्या बंगल्याची मालकीण दावली होती. <laughs> एकाला परिसर तुम्हाला दाखवतो. हे बघा सगळं शेत आहे नुसतं टकाटकमध्ये. लय भारी वाटतं. लय बोर झालो की इकडे येत असतो. आता इकडे बघा डाळिंबाची बाग आहे आणि इकडे सगळे शेजारी राहत आहेत. हे भाऊंचं असं कसं वाटतंय बघा. आणि इकडे खाली आहे बघा ती द्राक्षाची बाग दावली होती का, हे बघा इकडे ह्या संपलं की द्राक्षाची बाग चालू होती भाऊंची. असा एकदम सुटसुटीत आहे. तिकडं पलीकडं पण आहे मित्रांनो, तिकडं पण त्यांचं एक बांगला आणि शेत आहे वरती आहे जरा. परीला पाठवलं दूध आणायला, कधी इथे काय माहीत. पण कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाला वाटतं की आपला बंगला असंच असावं, पण खूप छान असं डिझायनिंग वगैरे केलं आहे. पूर्ण बंगला काय दाखवू शकत नाही आता, माझ्यापाशी टाईम नाही. मी चाललोय घरी आता, लय गडबड झाली, दूध आणाय आलतो. कुठं जायचंय? उतर की गाडीवरनं. दूध आणलंय बघा, दूध बी दिला अर्धा लिटर. <laughs> आता त्यांच्या लक्षात नव्हतं राहिलं, पहिला आज पहिल्यापासून चालू केलं ना, आज पहिला दिवस. परे तुला दूध आवडतं ना? आणि चला. तो का अगं तुला वाटतं का मी नेणार नाही शाळेत? अगं तुलाच बोलवलंय.
मला कशाला?
बरं बस तशीच. शिव कुठं आहे? तर दूध घेऊन आलो, आता आम्ही चाललो आहे शाळेत. चला, आज काय आहे? सावित्रीबाई फुलेंचं ना? चला चला, तुला सावित्री बनवलं नाही ह्यावेळेस, गेल्यावेळेस बनवलं होतं. तर चला मित्रांनो, आम्ही शाळेवर चाललोय परीच्या.
या. हा, 1 2 स्टार्ट. हा हा, ये पुढे हळूहळू चालत यायचं तो. हा, सावकाश सावकाश सावकाश. हा, हा. हिने कुस्ती स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला, त्याबद्दल शाळेच्या वतीनं आम्ही तिचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. तर वस्तीवरील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तिने सत्काराचा स्वीकार करायचा आहे. हा, चला.
आगतम स्वागतम सुस्वागतम.
काय करती? काय रुसायचा का रेसचा? होय. लाडात बोल नको की, नीट बोल की. शाळेत काय होता? डान्स होता. आज सावित्रीबाई फुले जयंती आहे ना, आज बर्थडे बी होता ना सरांचा तुमच्या? हम्म? होय.
इकडे हा.
इकडे इथं बस.
काय खाती? काय काय खाती? काय खाती? ए बाब्या, आम्ही आलोय साड्याच्या दुकानात. संक्रांतीसाठी आलोय ना काय? संक्रांतीसाठी माल आलेला आहे. ही कोणती साडी आहे? ही कुठली काठपदर आहे काय? शिव इकडे बाळा, शिव इकडे. दीदी कुठे गेली आपली? हा, इकडे इकडे इकडे. अयो अयो, काय खात तू? चक्की काय खाती? मे दीदी कुठे आहे? कुठे गेली? हा, कुठं कुठं गेली? हा.
परे कुठे गेली ती? इकडे तू इकडे. शिव्या, ए शिव्या, ए चिऊ बाब्या, काय खातो ग? मला दे की चिव्या, मला दे की. ए चिऊ, ए हे कुठं बघतंय का? दिक मला, मला दे की. हावऱ्या, दिक मला, दिकी थोडं दिकी, दिक मला. पुराणा म्हणावं मलाच आहे का नाही? पुराणा ना. तर संक्रांतीसाठी स्टॉक आलेला आहे. साड्याचे व्हिडिओ बनवायला आलोय. HP jewellers and कलेक्शनवर आपले व्हिडिओ पडतील. आता सध्या ब्लॉगिंग चालू आहे. आ परे ओय, कुठे गेली?
हाय सांगू काय?
परील देऊ का?
रुपये मग 700 रुपये म्हणजे
मग तू खा, धर धर खा. परील देऊ. अहो, तुला पहिल्यांदा परीला खायला दिलं वा वा. आणि खा.
बाबा, असलं चिकट आहे.
कसलंय?
चिकट आहे.
मग काय होत त्याला? तुझं नव्हतं का चिकट?
चिकट केले.
तुझं बी असंच होतं की.
मी दाताने चिकट केले.
दाताने?
असं चाटून चाटून केले.
नाही नाही नाही.
साडी म्हणजे 1500 रुपये.
अगं बाय, काय?
तिनं दाताने कसं केलं सांगा?
हा.
बघा.
तसं केलं होय?
असं दाताने.
दीदी, तू मार खाती का ग? तू मार खाती का मम्मीचा? खोटं नाही बोलायचं. दात कशामुळे गेलाय? बेलनं फेकून मारलं तर काय मम्मीनं?
पप्पा.
का गालाच फेकून मारला होता? हा, काय फेकून मारलं होतं? खरं सांग. तुला एका शब्दात सांगितलं तू ऐकती का? खरं सांगायचं. हा, खरं सांगायचं, खरं.
म्हणून तर दात गेलाय.
काय हा?
साडी घ्यायची.
साड्या घ्यायच्या असल्या तर सांगा म्हणावं कोणाला. तुझा दात त्याच्यामुळेच गेलाय, मार खाती म्हणूनच. कशी लपती बघ. दात दाव की एकदा, दात दाव की.
सावित्रीबाई फुले बनली होती ती.
होय.
बघ किती कुंकू हे.